आपल्यापेक्षा जास्त भित्र आहे आपल्यापेक्षा. तो माणसाच्या सानिध्यात येत नाही, ते दिवसा कधीच अटॅक करत नाही. त्याचा वेळ आहे संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते पूर्ण रात्र,
सकाळी 5 वाजेपर्यंत.
सकाळी 5-6 वाजेपर्यंत, जेव्हा दिवस उजाडेपर्यंत. तर शक्यतो होता येईल तेवढं काम तुम्ही दिवसा करायचे. रात्रीचं पाणी असेल, जे असेल, यायचं असलं तरी दोघं तिघं सोबत यायचे, हातात काठी ठेवायची, काठीला घुंगरू लावायचे,
घुंगरू बांधायचे.
मोबाईलचा आवाज जास्त ठेवायचा, गाणे वाजवायचे, गाणे मोठमोठ्याने म्हणायचे, जेणेकरून त्याला वाटलं पाहिजे बा इथं कोण तर आहे बा, आपण ह्याच्यापासून लांब राहू.
संमोहन येतो.
तो बिबट्या असा बेतर आहे, आपल्याला साधं एक माणूस जरी उभा दिसला ना तर त्याच्या लांबून जात असतो. जोपर्यंत त्याला वाटत नाही की बा आपल्याला ह्या माणसापासून धोका आहे, तोपर्यंत आपल्याला अटॅक करत नाही. आणि जोपर्यंत एकतर धोका नाहीतर आपण खाली वाकल्यावर त्याला आपण शिकार समजतो तो आपल्याला. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टीवरच तो अटॅक करतो. ते दोन्ही गोष्टी आपल्याला इग्नोर करायच्या आहेत. आणि हेच माहिती तुम्ही तुमच्या गावामध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व तुमच्या तालुक्या लेवलच्या, तुमच्या गाव लेवलच्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असे मेसेज टाकून द्या. आम्ही वाटल्यास आम्ही एक टेक्स्ट मेसेज तयार करतो, तुम्हाला तुमच्या नंबरवर टाकतो, ते तुम्ही पूर्ण तुमच्या गावातल्या व्हॉट्सअपला टाका, म्हणजे जेणेकरून जनजागृती होईल आणि येणाऱ्या भविष्यात अडचणीला आपण सामोरे जाऊ.
ओके.